नमस्कार मित्रांनो कुलदेवतेच्या या चार गोष्टी करायलाच हव्यात तुमचं कुटुंब सुखी राहील तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का काही माहीत असो किंवा नसो पण चार गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहिती असायलाच हव्या आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हव्या कोणत्या आहेत त्या चार गोष्टी चला तर जाणून घेऊया कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे कुळाची देवता ती कुला कुलदेवता ज्या देवतेची उपासना केल्यावर मुलाधार चक्रातील कुंडलीनी शक्ती जागृत होते म्हणजेच आध्यात्मिक ज उन्नतीला आरंभ होतो ती देवता म्हणजे कुलदेवता कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं ही झाली कुलदैवतेबद्दलची प्राथमिक माहिती पण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचे आहे तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबांमध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असते मुलांचे शिक्षण असतील लग्न असतील आपल्या घरातील आजारपण असतील या सगळ्या मागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे कुळाचार व्यवस्थित न होणं ही सुद्धा कारण असू शकतात आपल्या कुळाची आई आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करते करत असते आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणे ही तितकंच आवश्यक आहे बरं त्यांची सेवा उपासना कशी करावी फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्या आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं तुमच्याकडे पूर्वपार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवती कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी तर श्री महालक्ष्मी देवी नम असा नाम जप तुम्ही नियमित करावा विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नाम जप करावा आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नाम जप नियमित करावा आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की कोण कुलदेवता आहे आमची आम्हाला माहीतच नाही तर आम्ही काय जप करायचा तर तुम्ही श्री कुलदेवता आहे नम असा नाम जप करावा हा नाम जप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणार कोणीतरी नक्कीच भेटतं असा अनेक साधकांचा अनुभव आहे श्री कुलदेवता नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांब व्हावं यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो आता वळू या तिसऱ्या गोष्टीकडे तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता कारण मंगळवार हा देवीचा वार आहे शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावे आणि घरातले विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्म जन्माला घालतो त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात अध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मकताही जलद प्रगती होते कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली मग मंडळे तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार